आयोग देशाच्या निवडणुकीचा कार्यक्रम आखेल. निवडणूक येईल तेव्हा येईल, पण या देशाचं भविष्य आणि भवितव्य हे मजबूत करण्याच्यासाठी आता थांबायला वेळ नाही. आणि या हेतूनच संग्राम चौकसेंनी सांगितलं, एक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. स्वातंत्र्याच्या नंतर अनेक ठिकठिकाणी पाहतोय, हे पाहिल्याच्या नंतर परिवर्तनाशिवाय पर्याय नाही, इथं बदल केला पाहिजे, ही भूमिका आज देशाच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक आहे. ही भावना देशाच्या शेतीमंत्र्याची. शपथ घेऊन घरी आलो, पहिली फाईल माझ्या पुढे आली. काय त्या फायलीत होतं? देशामध्ये एक महिना पुरेल एवढा गहू आणि तांदूळ आहे, लोकांच्या समोर भुकेचा प्रश्न होईल आणि त्यासाठी परदेशातलं धान्य आणावं. मी फार अस्वस्थ झालो. शेती या देशातल्या बहुसंख्य लोकांचा व्यवसाय. आमचा बळीराजा उन्हातान्हाचा विचार न करता घाम गाळतोय, पिकवतोय, देशाचा भुकेचा प्रश्न सोडवतोय. आज या देशामध्ये धान्य कमी व्हायचं आणि म्हणून ठरवलं की परदेशातलं धान्य आणणं हे बंद केलं पाहिजे. अनेक निकाल घेतले आणि या देशाचं चित्र बदललं. एक दिवशी माझ्या पुढं माहिती आली की यवतमाळ जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. शेतकरी आत्महत्या करतोय. या देशाचा बळीराजा लोकांचा भूक भागवण्याचं काम करणारा तो आत्महत्याच्या रस्त्यावर जातोय. त्याची असेल तिथं दुरुस्ती केली. आम्ही गेलो यवतमाळला, ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरच्यांना भेटलो. माऊली रडत होती, तिच्या डोळ्याचं पाणी थांबत नव्हतं. विचारलं, काय झालं, का आत्महत्या केली तुझ्या मालकाने? तिने सांगितलं, मुलीचं लग्न ठरलंय.
आणि लग्नाची तयारी करत असताना सावकाराकडनं कर्ज काढलं होतं, देणं देता आलं नाही. सावकारांनी एक दिवशी घरामध्ये येऊन भांडी कुंडी रस्त्यावर टाकली, अब्रूचा पंचनामा झाला, मुलीचं लग्न ठरलेलं मोडलं आणि ते माझ्या मालकाला सहन झालं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली. याचा अर्थ एकच आहे, कर्जबाजारीपणा हेच आत्महत्याचं कारण. शेतकऱ्याच्या डोक्यावरचं हे कर्जाचं ओझं हे काढल्याशिवाय गत्यंतर नाही. दिल्लीमध्ये गेलो आणि मी आणि मनमोहन सिंग आणि अर्थमंत्री आम्ही सगळे आज चित्र तेच आहे. आज आत्महत्या होत आहेत, आज ठिकठिकाणी भांडे कुंडे काढली जात आहेत, बँकेची जायला तयार नाही. सत्ता हाताची ही लोकांच्यासाठी वापरायची असते. आज त्या सत्तेचा वापर ते लोकांच्यासाठी करत नाही, ते करतात. ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधी केला की काही लाख कोटी उद्योगपतींचे माफ केले, त्यांच्यासाठी सत्तेचा वापर आणि हे योग्य नाही आहे. आज कुणी प्रधानमंत्री झाला तर त्यांनी हिंदुस्थानचा विचार हा केला पाहिजे. तो सर्व देशाचा प्रधानमंत्री असतो, तो एका राज्याचा नसतो. तुम्ही गेल्या वर्षातल्या, 2 वर्षातल्या, 3 वर्षातल्या किंवा 10 वर्षातले सगळे महत्त्वाचे निकाल बघा, प्रधानमंत्री यांचं सगळं लक्ष एका राज्यावर आहे आणि ते राज्य म्हणजे गुजरात. गुजरातबद्दल आम्हाला आस्था आहे, पण त्याच्याबद्दल आस्था ठेवत असताना बाकीची राज्य संकटात टाकायची, भुके कंगाल करायची, दरिद्री ठेवायची आणि तिची साधन संपत्ती ही गुजरातला जाईल कशी हे काम करायचं. याचा अर्थ हे ग्रस्त देशाचे प्रधानमंत्री होऊ शकत नाही, ते एका राज्याचे होतात आणि एका राज्याचा विचार करणारा कुणी असो तो देशाचा प्रमुख होऊ शकत नाही. त्याला देशाचा विचार समजत नसेल, त्याच्या मनात येत नसेल तर या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचा पराभव करणं हे काम तुम्हाला आणि मला कशी गॅरंटी. त्यांनी सांगितलं होतं की परदेशात काळा पैसा आहे, तो काळा पैसा मी आणेन आणि शेतकऱ्याच्या खिशात टाकेन. एक धंदा परदेशात आणला नाही, 5-50 देशामध्ये चकरा टाकल्या.
त्या देशामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे घटक आहोत. आज आम्हाला कुणाचा विश्वास नाही. रोजगार असतो, बेकारी, महागाई हा या देशाचा प्रश्न अत्यंत गंभीर होतोय. याच्यासाठी काही करत नाही. हजारोच्या संख्येनं तरुण आज वनवन हिंडतायत नोकरीसाठी. आता स्टार ठेवणं आणि एक प्रकारचं घर संकटात ढकलणं हेच काम आजचे राष्ट्रपती अनिल देशमुख काय केलं त्यांनी? एक कॉलेज काढलं आणि त्या कॉलेजच्यासाठी देणगी घेतली. कॉलेजच्यासाठी देणगी घेतली तर त्याच्यावर खटला भरला आणि त्यांना वर्षभर तुरुंगामध्ये टाकलं. अशी कितीतरी उदाहरणं सांगता येतील. सत्तेचा गैरवापर हे कसं करावं याचे आदर्श आज या सरकारने दाखवलेले आहेत आणि त्यामुळे साहजिकच आहे या सगळ्या गोष्टीला कुठे आवड आणि या ठिकाणी परिवर्तन करा. आज तुम्हा सगळ्यांच्या समोर उमेदवार म्हणून सुप्रियाची उमेदवारी या ठिकाणी देतो. करण्याच्यासाठी ज्यांचा लौकिक आहे त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराचं नाव लौकिक आहे. आज हजेरीच्यासाठी अत्यंत जो पुरस्कार मिळतो तो एकदा नाही 7 वेळेला ज्यांना पुरस्कार मिळाला असा उमेदवार हा तुम्हा सगळ्यांच्या समोर आहे. आणि म्हणून त्यांना भारी मोठ्या मतांनी आज निवडून द्यायचं हे काम करायचे. रोजच्या दृष्टीनं एक गोष्ट मला मुद्दाम सांगायची की संग्राम संस्थे आज यांच्या हातामध्ये तुम्ही या तालुक्याचं नेतृत्व दिलं. तुम्ही जे काही या तालुक्याच्यासाठी कराल, जिल्ह्यासाठी कराल, राज्यासाठी कराल, तुमच्या पाठीशी शरद पवार कायम राहील. पण इथून पुढं एकदा शरद पवारांचा पाठिंबा असल्याच्या नंतर विकासाच्या संदर्भात राजकारणात काय परिवर्तन होऊ शकतो हे दाखवल्याशिवाय मी राहणार नाही. हा विश्वासारख्या तरुण कार्यकर्त्याला एक प्रकारची काम करण्याची संधी आपण देऊ ही खात्री या ठिकाणी बाळगतो.